या ठिकाणी आपण सर्व Anil Pulekar यूट्यूब चॅनलवर सर्व लाईव्ह आहात आणि या ठिकाणी आजचा जो पहिलीवाडी राधाकृष्ण मंडळाचा जो शिमगा सोहळा महोत्सव, पालखी महोत्सव आहे, या ठिकाणी आज संपन्न होत आहे. आणि या ठिकाणी मी आमच्या गावचे जे प्रथम तंटामुक्त अध्यक्ष आहेत महेशजी मुंडेकर आणि त्यांच्यासोबत आहेत ते पप्प्या जोशी उपसरपंच आणि आमच्या वाडीचे अध्यक्ष आहेत ते महेंद्र जोशी आणि आमचे शाहीर आहेत ते बबल्या जोशी आणि त्यांचे सुपुत्र आमचे आप्पा हा मेहुणा आहे आमचा आणि त्यांचे आमचे वाडीचे सेक्रेटरी आणि मुंबईहून खास आलेले आमचे संदीपजी पुळेकर हे अतिशय उत्कृष्ट सर्वांना सहकार्य देत आहेत आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सहकारी आहेत मित्र ड्रायव्हर टँगो. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचं असं आज मी मनोगत व्यक्त होत आहे की आज या ठिकाणी पालखी जो आमच्या पहिलेवाडीचा राधाकृष्ण मंडळाचा जो पालखी होता, मी तंटामुक्ती अध्यक्षांना प्रथम विचारतो प्रश्न की आपल्याला हा सोहळा कसा वाटला?
आपण गेले 8-10 दिवस आपण शिमगा उत्सव साजरा करतो गावात आणि अतिशय प्रत्येक घरोघरी जाऊन शिमगा उत्सव साजरा होतो. आज प्रत्येक वाडीवाडीत प्रत्येकाच्या घरोघरी जातो आणि आज वाडीच्या नियमानुसार आज पहिल्या वाडीत राधाकृष्ण मंडळाच्या इथं आज आपला शिमगा उत्सव होत होता. वाडीत आज पालखी होती, पण त्यांचा जो आनंदोत्सव की त्यांचा जो मनापासून देवाची भक्ती करण्याचा जो विचार होता, अतिशय चांगल्या योग्य पद्धतीत सजवलेलं त्यांचं मंदिर होता राधाकृष्ण मंदिर. अक्षरशः रस्त्यापासून आपल्या मंदिरापर्यंत अशी सजावट होती आणि मनापासून त्यांनी आपल्या ग्रामदेव आपले भैरवनाथ आहेत त्यांची त्यांनी मनापासून श्रद्धा व्यक्त करून किंवा त्यांचे आलेल्या आपल्या मंदिरामध्ये स्थापना होऊन प्रत्येक घराची जी ओटी भरली जाते ती मनापासून त्यांची साजरी केली गेली. गेले 2-3 तास त्यांची अतिशय चांगल्या पद्धतीत मिरवणूक साजरी झाली. वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे महिलांचा लेझिम डान्स होता. आपले जे संस्कृती आहे की आपले कोकणाची ह्याची पारंपरिक दृष्ट्या आपला जो बाजा खालूबाजा ही सगळी सिस्टीम होती. आणि या राधाकृष्ण मंडळाचा आजची जी वाडीची जो वाडीत भैरवदेव आला होता आणि त्या वाडीमध्ये ते आनंदोत्सव साजरा केला. आज शेवटचा आपल्या मानाचा जो ज्या ठिकाणी आपले तुकाराम दाजी गुरव यांच्या जो आणि त्यांचे जे फॅमिली सगळी यांच्या घरी त्यांची पालखी आणून ठेवलेली आहे. त्यांचा मानाचा मान सन्मान झालेला आहे आणि अक्षरशः वाडीनं आनंदोत्सव साजरा करून आजचा खेळीमेळीच्या वातावरणात आजचा पहिलेवाडी राधाकृष्ण मंडळाचा आजचा दिवस होता जो पालखीचा तो साजरा झालेला आहे. मी राधाकृष्ण मंडळाला शुभेच्छा देईन एवढंच की ह्याच्याहीपेक्षा पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीने नियोजन करून ह्याच्यापेक्षा वेगळ्या कार्यक्रम साजरा करावा आणि त्यांनी देवाची श्रद्धा साजरा.
मी तंटामुक्त अध्यक्षांना धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो की त्यांनी मंडळाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे, याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि मी पुन्हा आपल्या हां आणि महाराज की जय!
अध्यक्षांना.
हा, अध्यक्ष आणि या ठिकाणी आमचे मंडळाचे अध्यक्ष महेंद्र जोशी.
नाही नाही, शेवटला अध्यक्ष आधी
बरं ठीक आहे, चला उपसरपंच आमचे या ठिकाणी आमचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत ते आणि ते चांगल्या प्रकारे आज गावात त्यांचं नाव आहे आणि ते आज सगळ्या प्रवाहाबरोबर आपल्याबरोबर येण्यास तयार सगळीकडे व्यवस्थित आहेत आणि त्याच्यामुळे आपण आज ते कार्यक्रमात सगळीकडे सहभागी आहेत. माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे. हां, आणि मी हा त्यांना विचारतो की आज आपल्याला आपला सगळा जो कार्यक्रम आहे कसा वाटला आपला कार्यक्रम?
नक्कीच पहिल्यांदा धन्यवाद देतो आई माऊली कलामंच आणि Anil Pulekar यांचा जो यूट्यूब चॅनल आहे, अतिशय सुंदर आणि फेमस झालेला आमचा हा चॅनल आहे.
सुंदर
आणि आता नक्कीच आपण सर्वांनी ह्या चॅनलला आधी प्रथम मी सर्वांना सांगेन की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी शेअर करा.
लाईक करा, लाईक करा.
त्याच्यानंतर आजच्या या कार्यक्रमाचा आपल्या कोकणातील पारंपरिक जे हे कार्यक्रम आहेत, गणपती उत्सव आणि आता शिमगा उत्सव, कोकणातला जो सर्व मुंबईकर आहे तो सगळा कोकणात गणपतीला आणि या शिमग्याला येतो. आणि नक्की आज आपण बघितलं असेल की आमची पहिलेवाडी राधाकृष्ण मित्र मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, युवक मंडळ सर्व अगदी लहान थोर ते अगदी म्हाताऱ्यांपर्यंत अगदी सर्वांनी आनंद घेतला. आणि आजपर्यंत या पाटलांच्या दाराशी अतिशय हसत खेळत आणि आनंदाच्या वातावरणात आमची ही आज वाडीची मिरवणूक या ठिकाणी आली. आणि आजची ही मिरवणूक आमच्या या सगळ्या गावाला, आमच्या वाडीला हा जो शिमगा उत्सव आहे तो जी आजची एनर्जी आहे ते अखंड वर्षभर पुरते. आणि ह्या वर्षावर या आमच्या बहिणाच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण सुखी असतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच.
आता शेवट शेवट अध्यक्षांच्या
आणि मी मुंबई मंडळाच्या खास आलेले आहेत संदीपजी पुळेकर,
ये यार पुढे. अरे सांगा काहीतरी सांगा.
थोडेसे लाजतायत, परंतु या ठिकाणी मी शेवटचा क्ल्यू देतो, ते आमचे वाडीचे अध्यक्ष आहेत.
वाडीचे अध्यक्ष नाही
ते नाही, ते लाजतायत नाही, ते वाडीचे आमचे जे अध्यक्ष आहेत मी त्यांच्याकडे वळतोय.
हे फक्त आम्हाला पाठीच्या हातात.
थोडासा कुठेतरी आपला थोडासा कुठेतरी डायव्हर्ट होतोय, पण थोडासा मला आमच्या वाडीच्या अध्यक्षांकडे वळायचं. मंदिर देवजी जोशी हे अतिशय सुंदररित्या काय.
सर्वप्रथम सर्वांचं धन्यवाद, कारण आजची ही आपली पालखी झालेली एक नंबरचा पालखी महोत्सव एक नंबर झालेला आहे. सर्वप्रथम आपल्याला काय बोलायचं तेवढं जमत नाही, जसं माझं हे पप्याशी बोलले आपल्याला तेवढं फक्त सर्वांचा धन्यवाद का म्हणतो, आपल्या आजचा कार्यक्रम झाला एक नंबर झालेला आहे आणि ह्याच्यापुढे ह्याच्याविषयी पण चांगलं करणं आपण हे आपल्या मैदानात बोललेलो आहोत.
वाडीचा राधाकृष्ण मंडळाचा, राधाकृष्ण मंडळ.
हा, याच्याविषयी अजून चांगलं करू.
बोलो भोलेनाथ महाराज.
हा.
महाराज की जय! या ठिकाणी नेक्स्ट टाइम आपण सांगतो की आपल्या देवाचा जो गाणं आहे तो Anil Pulekar YouTube चॅनलवर पडणार आहे आणि त्याचा लिखित गेलेला आहे. गायक आहेत Anil Pulekar आणि बाकी जे सहकारी असतील ते आई माऊली कलामंच आहेत. या पुढील जो दसऱ्याच्या अगोदर हा गाणं पडेल. आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी हे करतो. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
संदीप कोळेकर काय बोलतात? दोन गोष्ट बोलतात.
या ठिकाणी मुंबई मंडळाचा आम्हाला सहकार्य नेहमीच हवे.
संदीप कोळेकर काय तर बोलतात. दोन गोष्ट बोला, दोन गोष्ट बोला.
दोन शब्द बोल, चल बोल बोल दोन शब्द.
धन्यवाद सर्वांना, मनापासून धन्यवाद.